Lok Sabha निवडणुकीसाठी 13 मे रोजी नगर दक्षिण मतदारसंघात एकूण 63.77% इतकं मतदान झालंय. नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठीची विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची टक्केवारी: नगर शहर 3,02,088 मतदारांपैकी 1,74,000 मतदारांनी मतदान केलं असून नगर शहरात 57% इतकं मतदान झालंय. तर पारनेर विधानसभा मतदारसंघ 3,40,975 मतदारांपैकी 2,18,134 मतदारांनी मतदान केलं असून पारनेरमध्ये 63.97% मतदान झालंय. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ 3,36,903 मतदारांपैकी 2,21,727 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यात एकूण मतदान 65.81% इतकं झालंय. राहुरी विधानसभा मतदारसंघात 3,11,745 मतदारांपैकी 2,17,565 मतदारांनी मतदान केलंय. या ठिकाणी एकूण मतदान 69.79% इतकं मतदान झालंय. तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात 3,28,966 मतदारांपैकी 2,05,636 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला असून या ठिकाणी एकूण मतदान 62% इतकं झालंय. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ 3,61,194 मतदारांपैकी 2,36,069 मतदारांनी मतदान केलं. या ठिकाणी 62% मतदान झालंय. लोकसभा निवडणुकीसाठी नगर दक्षिण मतदारसंघात एकूण मतदार 19,81,866 इतके होते. त्यातील 12,63,781 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून नगर दक्षिण मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 63.77% इतकं मतदान झालंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.